नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय थालीपीठ भाजणी. एकदा का ही भाजणी तुम्ही करून ठेवलीत तर जेव्हा वाटेल तेव्हा, म्हणजे सकाळी नाश्त्याला, दुपारी किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये आपण यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, कडधान्य घालून पौष्टिक थालीपीठ तयार करू शकतो. आणि बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की थालीपीठ खाल्ल्यावर जळजळ होतं, परंतु आपण पाहिलेल्या प्रमाणानुसार जर तुम्ही थालीपीठ भाजणी केली ना तर तुम्हाला त्या थालीपीठांपासून जळजळ अजिबात होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, खमंग थालीपीठ भाजणी.
हे पहा, थालीपीठ भाजणी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते आता आपण पाहूया. थालीपीठ भाजणी करण्यासाठी आपल्याला एक वाटी गहू, एक वाटी ज्वारी, एक वाटी बाजरी, एक वाटी नाचणी, एक वाटी तांदूळ, एक वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ, एक वाटी पोहे, अर्धी वाटी साबुदाणा, अर्धी वाटी सोयाबीन, अर्धी वाटी ओट्स, एक वाटी धने आणि पाव वाटी जिरे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ही सर्व धान्य धुवून स्वच्छ सुकवून घेऊ शकता, परंतु मी मात्र ही सर्व धान्य आणि डाळी ओल्या कापडानं स्वच्छ पुसून घेतली आहेत. आता ही सर्व धान्य आणि डाळी आपण खमंग खरपूस भाजून घ्यायची आहेत. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक लोखंडी पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. पॅन गरम झालं की त्यामध्ये आपल्याला गहू घालायचे आहेत आणि हे गहू आपल्याला मंद आचेवर चमच्याच्या सहाय्याने एकसारखे हलवत राहायचे आहेत. दोन मिनिटं गहू हलवून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो यांच्या मध्यभागी करायची आहे आणि रंग बदलेपर्यंत आपल्याला हे गहू एकसारखे हलवत राहायचे आहेत. हे पहा, आपल्या गव्हानं रंग बदलायला सुरुवात केली आहे आणि ते तडतड उडायला सुद्धा लागलेले आहेत. एवढे वाटीभर गहू आपले तीन चार मिनिटांमध्ये भाजून झालेले आहेत. आता आपण हे गहू काढून घेऊया आणि लगेचच यामध्ये ज्वारी भाजण्यासाठी घेऊया. ज्वारीसुद्धा आपल्याला प्रथम मंद आचेवर आणि नंतर लो टू मीडियमच्या मध्ये आपल्याला हलवत राहायची आहे. गव्हाला थोडासा वेळ लागतो, परंतु ज्वारी मात्र अगदी दोनच मिनिटांमध्ये भाजून होते. ज्वारी व्यवस्थित खमंग भाजून झाली की तिच्या लाह्या फुटायला लागतात, लाह्या तयार होतात. आपल्या ज्वारीच्या देखील लाह्या तयार व्हायला लागलेल्या आहेत, परंतु आपल्याला पूर्ण लाह्या तयार होऊ द्यायच्या नाही आहेत. लाह्या तयार व्हायच्या आतच आपल्याला ही ज्वारी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर लगेचच बाजरी भाजून घ्यायची आहे. बाजरी मात्र आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायची, अन्यथा आपली बाजरी करपते. आपलं पॅन लोखंडाचं असल्यामुळे ते चांगलंच गरम झालेलं आहे आणि आता बाजरीच्या देखील लाह्या फुटू लागलेल्या आहेत. आता बाजरीसुद्धा आपल्याला लगेचच काढून घ्यायची आहे आणि बाजरीनंतर लगेचच आपल्याला नाचणी भाजायला सुरुवात करायची आहे. नाचणीसुद्धा आपल्याला मंद आचेवरच भाजायची आहे. नाचणीचा आकार लहान असल्यानं ती लगेचच भाजून होते. शिवाय नाचणी लगेचच गरम होऊन ती करपते आणि मग ती कडवट लागते. म्हणूनच नाचणी आपल्याला अतिशय काळजीपूर्वक भाजायची आहे. ती खमंग तर भाजायची आहे, परंतु करपू द्यायची नाही आहे. तशी तर सर्वच धान्य आपल्याला अगदी काळजीपूर्वक भाजायची आहेत, म्हणजे खमंग तर भाजायची आहेत परंतु करपू द्यायची नाही आहेत. जर धान्य डाळी करपल्या तर त्या कडवट लागतात.
हे पहा, आपली नाचणीसुद्धा भाजून झाली आहे. आता लगेचच आपण हरभरा डाळ भाजून घेऊया. हरभरा डाळसुद्धा आपल्याला खूप काळजीपूर्वक भाजायची आहे. हरभरा डाळ थोडी जरी जास्त भाजली गेली ना तर ती लगेच काळपट दिसायला सुरुवात होते. तशी हरभरा डाळ थोडीशी लूज पडलेली असते, त्यामुळे तिला जास्त भाजावं लागतं, परंतु जपून. हे पहा, आपली हरभरा डाळ भाजत आली आहे. आता ती थोडीशी लालसर काळसर दिसायला लागली आहे. आता आपण लगेचच हरभरा डाळ काढून घेऊया आणि इथून पुढील तीनही डाळी जवळपास आकारानं एकच असल्यानं आपण त्या एकत्र भाजून घेऊया. कसं आहे, डाळी आपण अर्धी अर्धी वाटीच घेतलेल्या आहेत आणि त्यांचा आकारसुद्धा लहान आहे. जर आपण त्या सेपरेट भाजायला गेलो ना तर त्या भाजण्याच्या अगोदरच करपल्या जातील, म्हणून आपण एकत्र भाजतो. आपण इथे आज प्लेन डाळींचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अख्ख्या म्हणजे टरफलासहित डाळींचा वापर करू शकता. म्हणजे हरभरा डाळीऐवजी अख्खा हरभरा, अख्खे मूग, अख्खे उडीद, अख्खे मसूर असा देखील तुम्ही वापर करू शकता. अशा प्रकारे कवरसहित डाळींचा वापर केल्यानं आपली थालीपीठं जास्त हेल्दी होतात, म्हणजे त्यामध्ये फायबरचं प्रमाण वाढतं आणि ती पचायला अतिशय हलकी होतात. त्या तीनही डाळी अगदी खमंग भाजून झालेल्या आहेत. आता आपण लगेचच तांदूळ भाजून घेऊया. तांदूळ मात्र आपल्याला फक्त मीडियम आचेवर भाजायचे नाही आहेत, तर लो टू मीडियम आचेवर भाजायचे. जसजसे तांदूळ भाजले जातील तसतसा त्यांचा रंग बदलायला लागतो आणि ते फुलायलाही लागतात. आणि तांदूळसुद्धा भाजायला खूप वेळ लागत नाही, अगदी दोन तीन मिनिटात तांदूळ भाजून होतात. हे पहा, आपले तांदूळ भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया आणि लगेचच आता आपण यामध्ये सोयाबीन भाजून घेऊया. सोयाबीनसुद्धा आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचे सोयाबीन सीड्स नसतील ना तर तुम्ही सोया चंक्सचा देखील वापर करू शकता. फक्त ते आपल्याला भाजून वगैरे घ्यायचे नाही, डायरेक्ट दळणामध्ये तसेच घालायचे. सोयाबीनमध्ये लोह, calcium, vitamin D, zinc, fibre, phosphorus, magnesium, तांब, मॅंगनीज आणि व्हिटॅमिन बी आढळतं. हे पहा, आपल्या सोयाबीनला तडे जाऊ लागलेले आहेत, म्हणजे आपलं सोयाबीन भाजून झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया आणि लगेचच याच पॅनमध्ये आपण साबुदाणा भाजण्यास सुरुवात करूया. साबुदाणासुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर भाजायला सुरुवात करायची आहे, नाहीतर साबुदाणा काळपट पडतो आणि मग तो पॅनला चिकटतो. म्हणून साबुदाणा आपल्याला अगदी हलका हलका भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आपला साबुदाणा फुलायला लागला. आता आपण लगेच तो काढून घेऊया आणि लगेचच याच पॅनमध्ये आपण पोहे आणि ओट्स एकत्र भाजून घेऊया. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे. पोहे आणि ओट्ससुद्धा लगेचच दोन मिनिटांमध्ये भाजून होतात. पोहे भाजायला लागले की ते लालसर पडतात आणि फुलायला सुरुवात होते आणि ओट्स तर काय हातावर चुरडले तरीसुद्धा ते बारीक होतात, म्हणून ते फार भाजून घ्यायची गरज नसते. हे पहा, आपले पोहे आणि ओट्स भाजून झालेले आहेत. आता आपण ते लगेचच काढून घेऊया. ओट्समध्ये vitamin E, iron, copper, zinc, manganese, amino acid आढळतं. हे पहा, आपली सर्व धान्य आणि सर्व डाळी खरपूस खमंग भाजून झालेली आहेत. आता आपण याच पॅनमध्ये धने भाजण्यास सुरुवात करूया. धनेसुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत आणि धने करपवायचे अजिबात नाही आहेत.
आपल्याला हे धने फक्त कडक गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जर आपण हे धने जास्त वेळ भाजून घेतले ना तर त्यातील सर्व अरोमा उडून जातो, म्हणून आपल्याला ते बारीक होतील इतपतच भाजून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि गॅस बंद करायचा आहे. एवढ्या पॅनमधल्या आणि धन्यांच्या उष्णतेवरच आपल्याला जिरे भाजून घ्यायचे. हे सगळे गरम मसाले असतात ना, केव्हाही फक्त कडक गरम होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचे असतात, नाहीतर त्यातील अरोमा उडून जातो. हे पहा आपले जिरे भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. हे पहा आपली सर्व धान्य, डाळी आणि धने जिरे भाजून झालेले आहेत. एवढे सगळे जिन्नस खमंग खरपूस भाजण्यासाठी मला फक्त जास्तीत जास्त अर्धा तास लागले. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. थंड करून झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीने आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हे पहा दोन टेबलस्पून ओवा घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर खडा हिंग असेल ना तर तुम्ही एक इंच खडा हिंग देखील यामध्ये वापरू शकता आणि जर तुमच्याकडे हळकुंड असेल तर दोन अख्खे हळकुंड तुम्ही फोडून यामध्ये घालू शकता. हळकुंडांमुळे आपल्या भाजणीला रंग खूप छान येतो. हे पहा आपली भाजणी पूर्णपणे थंड झाली आहे. आता आपण ती एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये भरूया आणि दळून आणूयात. ही भाजणी आपल्याला भाकरीच्या पिठासारखी थोडीशी जाडसर दळून आणायची, म्हणजे खूप जाड नाही परंतु गव्हाच्या पिठापेक्षा जाड.
हे पहा आपली भाजणी दळून झाली आहे. रंग तर पहा किती सुरेख आलाय आणि घरभर अरोमासुद्धा दरवळतोय. आता लगेचच या थालीपीठ भाजणीपासून आपण थालीपीठं तयार करायला घेऊया. त्यासाठी
मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये चार पाच तिखट हिरव्या मिरच्या, वीस पंचवीस कढीपत्त्याची पानं, मूठभर हिरवीगार फ्रेश कोथिंबीर ती देठासहित घ्यायची आहे. अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे आणि पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि आपल्याला याची मिक्सरवर बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा आपली मिक्सरवर बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता आपण लगेच थालीपीठाचं पीठ मळण्यासाठी घेऊया. त्यासाठी एका परातीमध्ये हे पहा आपल्याला तीन वाट्या थालीपीठाची भाजणी घ्यायची आहे आणि यामध्ये आता आपण अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, एक टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून ओवा घालायचा आणि ओवा अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायचा आहे. आता हे सर्व जिन्नस कोरडेच मिक्स करून घ्यायचे आणि कोरडे जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये दोन मोठे बारीक चिरलेले कांदे आणि आपण मिक्सरवर तयार केलेली हिरवी पेस्ट घालायची आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे. आणि आता यामध्ये घालायचं एक सिक्रेट जिन्नस. आपण यामध्ये घालायची आहे दोन टेबलस्पून बेरी. आपण लोणी कढवल्यानंतर जी खाली तळाशी शिल्लक राहते ना, हो अगदी तीच बेरी. यामुळे काय होतं, आपली थालीपीठं अगदी सॉफ्ट होतात, मऊ होतात आणि तेलाचा वापर कमी करावा लागतो. अर्धी वाटी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची आणि आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हिरवी पेस्ट तयार केलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे आणि ते भांडं विसरून यामध्ये घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे सर्व पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्या अगोदर एकदा तिखट मिठाचं प्रमाण देखील चेक करायचं आहे. हे पहा, आपलं थालीपीठाचं पीठ अगदी व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ दहा मिनिटं असंच मुरू द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि हे पहा, पोळपाटावर अशा पद्धतीनं एक स्वच्छ सुती कापड ओलं करून घ्यायचं आहे आणि त्यावर हा मध्यम आकाराचा थालीपीठाच्या पिठाचा गोळा ठेवायचा आहे आणि ओल्या हातानं हे थालीपीठ आपल्याला गोलाकार थापून घ्यायचं आहे. थापून झाल्यानंतर याला पाच होल तयार करायचे आहेत, ज्याच्यामधून आपल्याला तेल सोडता येतं. आता हे थापून झालेलं थालीपीठ कापडासहित पोळपाटावरून उचलायचं आहे आणि तव्यावर अलगदपणे सोडायचं आहे. अलगदपणे सोडल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी सोडायचं आहे आणि हातानं असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि कापड अलगदपणे काढून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि हे पहा, होलमधून चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीनं तेल सोडायचं आहे. थालीपीठाच्या गोलाकारही तेल सोडून घ्यायचं आहे आणि थालीपीठावरही तेल सोडायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आणि याला आपण दोन मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. दोन मिनटानंतर झाकण काढायचं आहे आणि हे थालीपीठ आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं उलट करून घ्यायचं आहे आणि उलट करून झाल्यानंतर प्रत्येक होलमधून पुन्हा चमच्याच्या साहाय्यानं तेल सोडायचं आहे आणि उलटण्याच्या साहाय्यानं हे थालीपीठ आपल्याला सर्व बाजूंनी व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित शेकलं जाईल. आता मात्र यावर दुसऱ्यांदा झाकण ठेवायचं नाही आहे. मध्यम आचेवरच दोन तीन मिनटं हे थालीपीठ आपल्याला अशा पद्धतीनं शेकून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं थालीपीठ अगदी खमंग खरपूस शेकलं गेलेलं आहे आणि त्याला रंगही फार सुरेख आलेला आहे. आता हे थालीपीठ आपण एका जाळीवर काढून घ्यायचं आहे. इथून पुढील सर्व थालीपीठ आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायची आहेत.
आपण आत्ता घेतलेल्या प्रमाणानुसार मध्यम आकाराची खरपूस खमंग चार थालीपीठं तयार होतात. आपण थालीपीठाच्या भाजणीमध्ये बाजरी आणि नाचणीचा वापर केला आहे, त्यामुळे ही थालीपीठाची भाजणी थोडीशी काळपट आणि थालीपीठंसुद्धा थोडीशी काळपट लालसर होतात. तुम्हाला जर तसं नको असेल तर तुम्ही एक वाटी तांदळाऐवजी दोन वाट्या तांदळाचा वापर करा, म्हणजे थालीपीठं कमी काळपट कमी लालसर होतील. परंतु नाचणीचा आणि बाजरीचा वापर नक्की करा.
अशा प्रकारे अचूक प्रमाणासहित केलेल्या थालीपीठ भाजणीमुळे थालीपीठ खाल्ल्यावर आपल्याला जळजळसुद्धा होत नाही.
आणि आपण आज घेतलेल्या भाजणीच्या प्रमाणानुसार बरोबर आपलं एक किलो थालीपीठाचं पीठ तयार होतं.
चला तर मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारे थालीपीठ भाजणी करून पहा व खमंग खरपूस अशी थालीपीठं त्यापासून तयार करा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.